आठवणींचा डोह भाग क्रमांक सात. सारेच शिक्षक आणि पायी प्रवास. आमच्या वडिलांची मावशी सखुबाई गोसावी या पिंपळगाव टप्पा, तालुका पाथर्डी या ठिकाणी राहत होत्या आणि त्यांच्याकडंच आमच्या वडिलांचं शिक्षण झालेलं होतं. आम्ही लहान असताना पिंपळगाव टप्पाला जात असू. तिथं एक भला मोठा वाडा होता. त्या वाड्याच्या पाठीमागं पारसबाग होती. या पारसबागेत एक चिंचाचं झाड, आंब्याचं झाड आणि इतर बरेच असे झाडं होते. त्या काळी परसबागेमध्ये वेगवेगळ्या फळझाडे लावले जात. तर पाठीमागे पायऱ्या उतरून मग त्या परसबागेत जावं लागे. त्यांच्या इनामाच्या शेतीत खूप सारी आमराई होती आणि त्यामुळं उन्हाळ्यामध्ये आंबे खाण्याची खूप मजा तिकडं असायची. त्यामुळं त्यांचे सर्व शिक्षक बंधू आणि त्यांचे कुटुंबीय त्या ठिकाणी येत. येथील ज्येष्ठ शिक्षक कॉम्रेड कावा सिरसाट हे शिक्षक नेते, कामगार संघटनेचे नेते आमच्या वडिलांचे वर्गमित्र होते. महादेव काका गोसावी यांचे ते पहिलीपासून तर दहावीपर्यंतचे वर्गमित्र होते. त्यामुळे त्यांचा फार लोभ आमच्या सर्व कुटुंबियावरती होता आणि त्यांची मैत्रीही तितकीच आमच्या वडील आणि काकांच्या सोबत होती. एकदा दहावीला असताना मी पुणे येथील काकांच्या घरी गेलेलो होतो, कारण मी दहावीला असताना पिझो क्लास पुणे या ठिकाणी होतो. तेव्हा नेहमी काका आणि काकूंना भेटण्यासाठी त्यांच्या घरी जात असे. तर एकदा मी जेव्हा त्यांच्या घरी गेलो तेव्हा मला तिथं कावा सिरसाट सर भेटले. त्यांनी त्यांच्या लहानपणीच्या खूप गोष्टी सांगितल्या, आमच्या काकांच्या सोबतच्या, आमच्या वडिलांच्या सोबतच्या, आमच्या दादांच्या सोबतच्या, अशा वेगवेगळ्या गोष्टी ते सांगत आणि त्यामुळं त्यांची आणि माझी खूप चांगली अशी मैत्री झाली. तेव्हापासून तर अगदी काल परवापर्यंत त्यांच्याशी सातत्याने संवाद होत असे आणि त्यांच्यामुळंच कॉम्रेड गोविंदभाई पानसरे, कॉम्रेड सुभाष लांडे पाटील यांच्या वैचारिक चळवळीमध्ये मला सहभागी होण्याची प्रेरणा मिळाली.
तर असं हे पिंपळगाव तप्पा पाथर्डी तालुक्यातील गाव आणि या गावाबद्दल खूप सारं प्रेम आमच्या सर्व कुटुंबियांना आहे. असेच एक दुसरं लक्षात राहणारं गाव म्हणजे मुंगसवाडे. मुंगसवाडे येथे आमच्या वडिलांच्या दोन नंबरच्या मावशी होत्या. त्यांचं घर गोसावी मठाच्या शेजारीच होतं. तर गोसावी मठ म्हणजे खूप मोठी अशी गडी. त्या मठात काही योगी महाराजांच्या समाध्या आजही आहेत. तेथे सध्या श्री शुक्ल भारती बाबा हे सेवा करतात. आमचे वडील त्या ठिकाणी नेहमी जात, कारण त्यांचे मावस भाऊ शंकर भारती हेही शिक्षक होते आणि त्यांचे समवयस्क असे होते. त्यांचा मुलगा अनिल सध्या पी आय म्हणून कार्यरत आहे. तर अशा या भारती कुटुंबियाकडे मुंगसवाड्याला आमचं सातत्याने जाणं होईल. तिसरं गाव म्हणजे तांदाळा. तांदाळा हे गेवराई तालुक्यामध्ये आहे. तर इथंही आमच्या वडिलांची शेवटची मावशी म्हणजे राहीबाई या राहत होत्या. तेथील संपत काका, शहादेव काका हेही शिक्षक होते. एवढे सर्व या कुटुंबियातील, गोसावी कुटुंबियातील हे सर्वजण शिक्षक असण्याचं कारण म्हणजे जुन्या पिढीतील या सर्वांचे मामा नामदेवराव गिरी गोसावी हे जुन्या पिढीतील एक नामवंत शिक्षक होते आणि त्यांच्यामुळेच ही सर्व पिढी शिकली आणि शिक्षकी पेशामध्ये कार्यरत झाली. तर हे नामदेवराव गिरी काका बाबा म्हणजे आमचे बाबा हे शेवटी नेवासा फाटा इथं स्थायिक झाले आणि ते त्या ठिकाणीच राहत होते. तर नांदेवलीला असताना आमच्या आजीसोबत मी या सर्व गावांमध्ये तिच्यासोबत पायी पायी या सर्व मावशांना म्हणजे वडिलांच्या मावशांना, आमच्या आजींना भेटण्यासाठी जात असे. आमच्या आजीला चालण्याचा अजिबात कंटाळा येत नव्हता. मी जेव्हा लहान होतो तेव्हा ती मला वाटेत कंटाळा आला की उचलूनसुद्धा घेत असे. पायी पायी जाताना वाटेत तहान लागे. आजच्यासारखे कुठेही पाणी मिळत नसे आणि त्यावेळी फारशा बसही नसत. खाजगी प्रवासी वाहनेसुद्धा खूप कमी होती आणि त्यामुळे पायी प्रवास खूप होत असे. या नांदेवली हे गाव सध्या पाटोदा तालुक्यात आहे, तर त्यावेळी ते गेवराई तालुक्यात होतं. तर नांदेवली तालुका पाटोदा त्यावेळचं आता हे गाव शिरूर तालुक्यात आहे. तर इथले बरेचसे लोक ऊस तोडणीला जात, त्याला ते बेलापूरला जाणं असं म्हणत आणि त्यामुळे त्या गावामध्ये खूप कमी लोक राहत असत. आणि जेव्हा हे बेलापूरला लोक जात तेव्हा बऱ्याचशा चोऱ्या होत आणि त्यामुळं मग आम्ही काही दिवस भायगावला राहायला गेलो. भालगाव इथंही आमची एक आत्या राहत होती आणि त्यामुळं त्या गावामध्ये आम्ही राहायला गेलो. भालगावच्या विद्यालयातही मी काही दिवस शाळेत गेलो, पण नंतर आवरवाडीला म्हणजे आमच्या मामाकडं मला शाळेत टाकण्यात आलं. शिरूर भालगावी असताना म्हणजे भालगाव शिरूरला असताना आमच्या आत्या सुभद्राबाई परबत आणि त्यांची मुलं रमेश, नारायण हे सर्व माझ्याच वयाची होती. त्यांच्यासोबत मी खूप भटकत असे. या भागात गावरान आंबे खूप मिळत आणि त्या काळी ही आंब्याची पेठ म्हणूनच प्रसिद्ध होती. बरेचसे लोक ते पेठेमध्ये आंबे घेऊन बसत. तर साधारणपणे मी दुसरी किंवा तिसरीच्या वर्गात असेल तेव्हा भालगावी आमच्या एक नातेवाईक आजी एक्सपायर झाल्या, म्हणजे मयत झाल्या. वडिलांना मौतीसाठी येता यावं यासाठी नारायण आणि मी पायी पायी नांदिवलीला जाऊन त्यांना निरोप दिला. मौतीचं काम म्हणून वडिलांनी येताना एकाची सायकल घेतली आणि या सायकलवर आम्ही तिघंजण प्रवास सुरू झाला. वडिलांनाही तितकीशी चांगली सायकल येत न हो नव्हती आणि आम्ही तिघं म्हटल्यानंतर रस्त्यानं सायकल पडली. पडल्यानंतर आम्हा तिघांनाही थोडं थोडं लागलं, पण वडिलांच्या पायाची करंगळी कापली गेली आणि खूप रक्तबंबाळ झाली. तर असा हा आमचा सायकलचा एक प्रवास झाला. भालगावी मी पहिल्यांदाच आमच्या समाजातील मयताला पुरण्याचा विधी पाहिला. काही दिवस ती आजी पुन्हा जिवंत होईल असं सारखं वाटायचं. वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या गोष्टी घडत होत्या आणि जीवनाचा प्रवास तसाही चालूच होता. त्याच काळामध्ये आम्ही मुंगसवाडलाही पायी पायी येत असत. एक दोन दिवस राहून आजीला भेटून मग पायी प्रवास करून पुन्हा जात.
एकदा कोणता तरी सण जवळ आलेला होता आणि घरातील देवळीत काही वस्तू आमचे काका शंकरराव भारती हे शोधत होते आणि त्यांनी त्या देवळीत हात घातला आणि त्यांना त्या ठिकाणी सर्पदंश झाला. त्या काळात आजच्यासारखे हॉस्पिटल नव्हते आणि दवाखाना तात्काळ उपलब्ध झाला नाही, त्यामुळं त्यामध्येच ते गेले. तेव्हाही आईसोबत म्हणजे आमच्या आजीसोबत नांदेवलीवरून मी पायी पायीच आलेलो होतो. पायी चालण्याचा आजीला कधीच कंटाळा येत नव्हता. अशा वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे नातेवाईक, मित्र भेटले तरी जुने मित्र, जुने नातेवाईक कधीही कमी झालेले नाहीत. मित्रमंडळ हीच आयुष्याची खरी कमाई आहे. मित्राचा एखादा शब्दही जगण्याला नवी उमेद देत असतो आणि म्हणून जुने मित्र जमणं ही आवश्यक गोष्ट आहे.